भाऊ, इथं आपण आंदोलनासाठी बसलाय, काय मागण्या आहे आपल्यावाल्या?
मी चंदू चव्हाण, जो पाकिस्तानामध्ये 3 महिने 21 दिवस सजा काढली होती मी आणि मी कंटिन्यू सर्व्हिसमध्येच होतो. 2016पासून मी कंटिन्यू सेवामध्येच होतो. मला 17मध्ये भारत सरकारने सोडवलं होतं. आज मला अधिकाऱ्यांनी, 11 वर्षे मी देशाचं रक्षण केलं आणि जेव्हा माझा पेन्शनचा कालावधी टायमिंग आला, जाणून बुजून अधिकाऱ्यांनी हे सर्व गोष्टी षडयंत्र ठेवून मला आज बडतर्फ केलं. मी फक्त न्यायाची भीक मागतोय. एक सामान्य सैनिक आहे मी आणि माझ्या मागण्या आहे, मला पेन्शन तरी देण्यात यावी होती. माझं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं अधिकाऱ्यांनी. मी भारत सरकारचा आभार व्यक्त करतो, त्यांनी मला पाकिस्तानहून आणलं. पण त्यानंतर एक सैनिकाला अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी किती आंदोलनं, किती मार्ग अपनावं लागत आहे हे दिसून येत आहे. आज माझं कुठं रस्त्यावर घर येऊन गेलेलं आहे.
आपला आंदोलनाचा कितवा दिवस आहे?
आज माझा हा तिसरा दिवस आहे. याच्या आधी मी आंदोलन केलं होतं, दिल्लीला बी केलं होतं, आझाद मैदानला बी केलं होतं, धुळ्याला बी केलं होतं, पण न्याय भेटत नाही. म्हणून सरकारच्या निषेधार्थ मी हे उपोषण, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपले जळगावला आले होते दौऱ्यावर आणि मी सामनेर गावाचा मूळ आणि या जळगाव जिल्ह्यामधनंच मी जन्म घेतलेला. माझं हे गाव मूळ सामनेर, तिथूनच मला न्याय भेटत नाही. इथं येऊन सण तुम्ही संबोधित करता, हे कुठंतरी शासनाचं चुकतंय. एका जवानाला न्याय भेटत नाही, म्हणून सरकारच्या निषेधार्थ मी उपोषण सुरू केलेलं आहे.
आपलं नाव?
चंदू बाबूलाल चव्हाण.
आपण कुठल्या पदावर कार्य करीत होता?
मी शिपाई होतो सेनामध्ये. 11 वर्ष मी देशाची रक्षा केली.
आपलं जर मागण्या पूर्ण नाही झालं तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
मी पुढचं पाऊल एकच सांगतो, मला जर या 2-3 दिवसामध्ये माझा न्याय नाही भेटला तर मी येणाऱ्या टाईममध्ये मी काय करेल, आत्मदहन करेल, काय करेल हे मी सांगू शकत नाही. आणि सैनिक हा कधी हारत नसतो. सैनिकाचा लढा हा लढेल आणि मी जिंकून बी दाखवेल. भारत माता की जय! भारत माता की जय!